धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा अशा 8 तालुक्यांमध्ये टोटल 1,14,000 हेक्टर सिंचन होणार आहे 2 टप्प्यांमध्ये. याच्यामध्ये एकूण प्रथम टनेल आपला चालू होतो नीरा नदीवरून, तिथं उद्धट बॅरेज बांधलेला आहे. गाडी जरी दिली तर मला सांगा. ठीक आहे का? ठीक. कृष्णा मराठवाडा उपसा सिंचन योजना क्रमांक 2 अंतर्गत टप्पा क्रमांक 5 सिंदफळ पंपगृह येथे उभा आहात. सध्या आपण मराठवाड्यातील एकूण कृष्णा खोऱ्यामध्ये येणाऱ्या धाराशिव जिल्ह्याच्या आणि बीड जिल्ह्याच्या जे क्षेत्र कृष्णा खोऱ्यात येतं त्याच्यासाठी जे पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी येणार आहे ती ही योजना आहे. त्याच्यात धाराशिव जिल्ह्यातले 8 तालुके येतात आणि बीड जिल्ह्यातले 1 तालुका येतात.
साऊंड सिस्टीम
एक तालुका येतो. अशा एकूण 3 उपसा सिंचन योजना आहेत. त्याच्यातली उपसा सिंचन योजना क्रमांक 1 ही परंडा, भूम, वाशी, कळंब, धाराशिव या 5 तालुक्यांसाठी आहे आणि उपसा सिंचन योजना क्रमांक 2 तुळजापूर, उमरगा, लोहारा अशा 3 तालुक्यांसाठी आहे. सर, हे पूर्ण लिफलेटमध्ये येणार आहे, आपल्याला सगळं डिटेलमध्ये येईल. हां, आणि उपसा सिंचन योजना क्रमांक 3 ही बीड जिल्ह्यासाठी आहे, त्याच्यातला आष्टी तालुका कव्हर होतो. आता याच्यात आपले 2 टप्पे आहेत ह्या योजनेचे. प्रथम टप्प्यामध्ये 7 TMC पाणी येणार आहे, त्याच्यातलं 2.24 TMC हे तुळजापूर, उमरगा, लोहारा आपल्यासाठी येणार आहे आणि दुसरं LIS 2साठी 3.08 आणि LIS 3साठी 1.68 TMC असे 7 TMC पाण्यामध्ये टोटल 33,000 हेक्टर सिंचन भिजणार आहे. त्याच्यातलं आपलं 10,000 हेक्टर.
आपण सगळं काही फार लिहून घेण्याची गरज नाही आहे, कारण आपल्याला सगळे लेखी देणार आहेत, फक्त आपण समजून घ्यावं अशी विनंती आहे. हे एवढं फास्ट बोलतात की लिहून घेणं शक्यच नाही आहे.
असे 7 TMCमध्ये 33,000 हेक्टर आपले भिजणार आहेत. त्यातलं 2.24 TMC आपल्याला आणि त्यात तुळजापूर, उमरगा, लोहाराचे 10,864 हेक्टर क्षेत्र भिजणार आहे. आणि द्वितीय टप्प्यामध्ये आपले उरलेले 16.66 TMC पाणी येईल, त्याच्यामध्ये एकूण 80,700 हेक्टर भिजणार. असे 2 टप्पे पूर्ण जेव्हा होतील त्यावेळेस 23.66 TMC पाणी कंप्लीट आपल्याला भेटेल. त्यातलं टोटल सिंचन क्षेत्र आहे 1,14,000 हेक्टर. आता त्यातून आता हे पूर्ण जर 23.66 TMC पाणी ज्यावेळेस येईल त्यावेळेस 133 गावं भिजणार आहेत आणि आत्तापुरतं जे ह्या पहिल्या टप्प्यात आहे त्यात आपल्या 3 तालुक्याचे 54 गावं भिजणार आहेत.
आता यात आपली योजनेचं पाणी पहिलं चालू होतं नीरा नदीतून. आपलं सोर्स आहे नीरा नदी, जी पश्चिम महाराष्ट्रात आहे. त्याच्यावरती आपण उद्धट बॅरेज बांधलेला आहे. उद्धट बॅरेजमधून एक टनेल निघतो जो नीरा नदीतून उजनी डॅमला जोडतो. तो जवळपास 23.5 किलोमीटरचा टनेल आहे. त्याचं 95% काम कंप्लीट झालेलं आहे. नंतर उजनी डॅममधून एक टनेल निघतो जो सीना कोळेगावच्या पश्चिम बाजूचं मिरगव्हाण गाव आहे तिथं येतो. तो जमिनीपासून जवळपास एक 50 मीटर खोलीवर आहे. तिथं आपलं मिरगव्हाण पंपगृह आहे. मिरगव्हाण पंपगृहामध्ये आपल्या LIS 2चं आणि LIS 1चं असं 5.32 TMC पाणी मिरगव्हाण पंपगृहात येत आहे. ते 5.32मधून 3.08 TMC पाणी हे LIS 1ला जाणार आहे, ज्यातून भूमपरंडा, वाशी, कळंब, धाराशिव, उस्मानाबाद भिजणार. आणि LIS 2चं 2.24 TMC पाणी मिरगव्हाणच्या पुढे एक DC आहे, तिथून एक ऊर्ध्वगामी नलिका निघणार आहे. ही इथं मिरगव्हाण आहे, इथून सीना कोळेगाव डॅम खाली आहे, तिथून एक अशी पाईपलाईन निघेल जे डायरेक्ट सीना कोळेगाव डॅमच्या खाली ते पाणी सोडलं जाईल. आता ह्याच्या सीना कोळेगाव डॅम कधी कधी भरत नाही किंवा त्याच्या स्लुईसची पण कॅपॅसिटी कमी असल्यामुळे ही एक सेपरेट लाईन आपण आणलेली आहे, जेणेकरून डॅम भरलं नाही तरी आपल्याला पाणी मिळेल. अशी सीना कोळेगाव डॅमच्या खाली ते पाणी सोडणार. हे 50 किलोमीटर पाणी इथं फ्लो होणार. आणि इथं आपण सोलापूर तालुक्यात मोहोळ, सोलापूर जिल्हा मोहोळ तालुका भोयरे गावात एक घाटणे बॅरेज बांधलेलं आहे, जे बॅरेज कंप्लीट आहे. तसं ते पाणी पण अडतं तिथं. तिथं पहिला टप्पा आपला चालू होतो भोयरे गावात. भोयरे गावातलं पंप हाऊस जवळपास 70% कंप्लीट आहे. मग इथं भोयरे गावातून पाणी उचलणार. दुसरा टप्पा येतो पडसाळीला. पडसाळीचा पंप हाऊस कंप्लीट आहे. तिथून येतो तिसरा सावरगावला. सावरगावचं पण पंप हाऊस कंप्लीट आहे, राईस जमीन कंप्लीट आहे. चौथा टप्पा येतो पांगरदरवाडीला. पांगरदरवाडीचं पंप हाऊस सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे, ते पण एक 60-70% कंप्लीट आहे. पांगरदरवाडी झालं की हे पाचवा टप्पा सिंदफळ. सिंदफळचं पाणी पडणार रामदऱ्यात. रामदऱ्यातून सहावा टप्पा आहे, जो सहावा टप्पा नंतर चालू होणार आहे. बाकी हे 5 टप्पे आत्ता सध्या अंडर कन्स्ट्रक्शन आहे. घ्या पुढे. आता ही तीच माहिती आहे. LIS ही पहिली उपसा सिंचन योजना क्रमांक 1, 2, 3. त्याच्यात उपसा सिंचन 1मध्ये 14,000 हेक्टर, 2मध्ये 10,000 हेक्टर, 3मध्ये 8,000, असे जवळ 33,900 हेक्टर टोटल ह्या प्रथम टप्प्यामध्ये भेटणार. आणि आपली द्वितीय सप्रमा मंजूर झालेली आहे, त्याच्यामध्ये दोन्ही टप्प्यासाठी मिळून 11,000 कोटी आणि प्रथम टप्प्यासाठी 7,000 कोटीचा निधी मंजूर झालेला आहे. 2023ला द्वितीय सप्रमा मंजूर झाली, त्याच्यात आपल्यासाठी 7,000 कोटी मंजूर आहेत ह्या टप्प्यासाठी. हे तिन्ही उपसा सिंचन योजना आहेत, 1, 2, 3. त्याच्यातला दुसरा आपला त्याच्यात 2.24 TMC आपल्याला मिळणार. ते एकूण पावसाळ्यातले 75 दिवस आपण उपसा करू शकतो. असे 6 टप्पे आहेत. पहिले सांगितल्याप्रमाणे 75 दिवसामध्ये आपल्याला ते पूर्ण पाणी उचलायचं आहे. ही टोटल लांबी होते 116 किलोमीटर.
एकूण लांबी आपण जर घाटण्यापासून बघितली रामदऱ्यापर्यंत तर ती 116 किलोमीटर आहे आणि टोटल लिफ्ट आहे 280 मीटरची. म्हणजे घाटणीच्या नदीत जी पातळी आहे आणि रामदऱ्याच्या पुढे जो DC आहे घाटणेचा 450 हे 650 असे 280 मीटरने आपण पाणी उचलतो आहे. आता हे LIS 2चा नकाशा आहे आपला उपसा सिंचन योजना क्रमांक 2. इथं हे घाटणे बॅरेज बांधलेलं आहे. हे आता जास्त क्लिअर दिसत नाही. हे प्रथम टप्पा घाटणे, दुसरा पडसाळी, तिसरा सावरगाव, चौथा पांगरदरवाडी, पाचवा आपण सिंदफळला आहे आणि सिंदफळनंतर ही स्टेज 6 आहे. ही ह्याच्यातून पाणी उमरगा लोहाराला जाणार आहे पुढं. या पुढं. आता हे एकूण टोटल सिंचन कसं कसं आहे, तुळजापूरचं किती आहे, उमरगा किती आहे, लोहारा किती आहे, 6,500, उमरगाचं 2,000 आणि लोहारा 2,000 असे एकूण 10,862 हेक्टर त्याच्यातून भेटतं. या पुढं हे आपले टप्पे दिलेत. टप्पा क्रमांक 1 घाटणे ते पडसाळी, 2 पडसाळी ते सावरगाव, 3 सावरगाव ते पांगरदरवाडी, 4 पांगरदरवाडी ते सिंदफळ आणि 5वा सिंदफळ ते रामदरा. आता हे स्थापत्य कामाची माहिती आहे. आपलं टप्पा क्रमांक 1 61.50% काम पूर्ण झालं आहे स्थापत्य सिव्हिल. 2 नंबर टप्प्याचं 82% झालं आहे, 3 नंबर टप्प्याचं 85, 4 नंबरचं 77 आणि 5वा क्रमांक टप्प्याचं आपलं 99% काम पूर्ण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता pump house, manifold, rising main आणि टँक हे ऑलमोस्ट कंप्लीट होत आलं आहे. आता याच्यात एकूण टोटल 5 पंपगृहापैकी आपल्याला पंपगृह 2, 3, 5 कंप्लीट आहे, 4 आणि 1 अंडर कन्स्ट्रक्शन आहे. असं एकूण एक 70-75% काम पंपगृहाचं पूर्ण झालेलं आहे. त्याच्यानंतर ऊर्ध्वगामी नलिका म्हणजे rising main. Rising main total आपली 15.5 किलोमीटरचे रायझिंग मेन आहेत सगळ्या 5 टप्प्याच्या मिळून. त्यातले 13.5 किलोमीटर कंप्लीट आहे. फक्त टप्पा क्रमांक 1 आणि टप्पा क्रमांक 2च बाकी आहे. आता 3, 4, 5 कंप्लीट झालेत रायझिंग मेन. चालवा थांबा. एकूण कॅनल जवळपास 39.5 किलोमीटरचे कॅनल आहेत टोटल 5 टप्प्यात मिळून. त्यातले 38.5 किलोमीटर पूर्ण झालेले आहेत. फक्त टप्पा क्रमांक 1 आणि टप्पा क्रमांक 4चा बॉटलनेक आहे, तो भूसंपादनमुळे अडलेला आहे, तो पण ह्या उन्हाळ्यात करायचं नियोजन आहे. आता हे आपलं उद्धट बॅरेज बारामती तालुक्यामध्ये आहे. हा पहिला कॅनल, तो ग्रीन जो दिसतोय तो कंप्लीट पोर्शन आहे आणि तो फक्त रेड पोर्शन आहे तो अजून अंडर कन्स्ट्रक्शन आहे. हा जवळपास 88% टनेल पूर्ण झालेला आहे. पहिला टनेल नीरा भीमा जोडबोगदा म्हणतात त्याला. पुढं ही ग्रॅव्हिटी मेन मी जे म्हणलं होतं ते, ही पहिलं आपलं उजनी धरणातून पाणी तिथं मिरगावांमध्ये येणार. मिरगावांमधून एक वरची ब्लॅक लाईन आहे ती LIS 1ला जाणार, जे पाणी सीना कोळेगावमध्ये पडणार आहे जाणार. आणि ही दुसरं आपलं 2.24 पाणी आहे ते ह्या रेड लाईननी हे सीना कोळेगाव डॅम, ह्या सीना कोळेगाव डॅमच्या खाली आणून सोडणार आणि इथं आपलं घाटणे बॅरेज, इथं पाणी आपलं LS 2चं येणार. हे घाटणे बॅरेज हे मोहोळमध्ये जे म्हणलं ते ही आपला पहिला टप्पा LS 2चा इथून चालू होतो. ह्याला चिटकूनच आपण भोयरे पंपगृह बांधतोय सध्या.
हे भोयरे पंपगृहाची सध्याची सद्यस्थिती. ही 1 नंबरची ही रायझिंग मेन आणि हा कॅनल. ही 2 नंबर पळसाळी पंप हाऊस, हे पण ऑलमोस्ट कंप्लीट आहे. एक पण 90-95% म्हणलं तरी चालेल. मशिनरी बसवायचं काम चालू होणार आहे त्याच्यात. हे 2 नंबरची रायझिंग मेन, 2 नंबरच्या कॅनलचं ते CTB आहे आणि हे पण CTB आहे. हे 3 नंबरचं सावरगाव पंपगृह, हे पण पूर्ण कंप्लीट आहे. आता मॅनिफोल्डचं इथं झालं की तिकडचं काम चालू होणार आहे. स्विच यार्ड इथलं कंप्लीट आहे. ही 3 नंबरची रायझिंग मेन ही पण कंप्लीट आहे आणि हा कॅनल पण कंप्लीट आहे. हा 3 नंबरचा स्विच यार्ड, इथलं स्विच यार्डचं civil structure mechanical almost complete आहे. आता ह्याच्यावर ते इलेक्ट्रिकल इक्विपमेंट बसवायचं चालू केलं आहे. हा पांगरदरवाडी स्टोरेज टँक, हे 3 नंबर टप्प्यातलं पाणी ह्या पांगरदरवाडीमध्ये पडणार आहे आणि इथून आपला चौथा टप्पा चालू होतो पांगरदरवाडी. इथलं पंप हाऊस अंडर कन्स्ट्रक्शन आहे. हे पंप हाऊस इथलं इंटेक स्ट्रक्चर 90% कंप्लीट आहे, फोरबेक पूर्ण झाला आहे, पंप हाऊस अंडर कन्स्ट्रक्शन आहे, हे 60%च्या जवळपास आहे. ही इंटेक, तो फोरबे आणि हा 4 नंबर रायझिंग मेनचा डिलिव्हरी चेंबर आहे, हा पण पूर्ण कंप्लीट झाला आहे. याच्यावरचं फक्त बेलमूत बसवायचं राहिलं, ते हायड्रोलिक टेस्टिंग झालं बसणार आहे. हे आपलं 5 नंबरचं पंप हाऊस जे आता आपण इथे उभं आहेत, हे पूर्ण आहे. सिव्हिल स्ट्रक्चर याचं पूर्ण आहे, हे सगळंच कंप्लीट झालं आहे. ह्याचं फक्त आता मॅनिफोल्ड थोडंसं कॉन्क्रीट बाकी आहे. ही मॅनिफोल्ड आपण बघतोय ती, ह्याचे हे 4 पंप आहेत, ह्याला 4 पंपाचे 4 डिलिव्हरी पाईप आहेत आणि हे 2 असे वाय आहेत, ते निघून एक रायझिंग मेनला मिळतात. असं हे टोटल 1300 HPचे 4 पंप इथं बसणार आहेत. असं 5200 HPच्या अराउंड इथं टोटल HP असणार आहे, 4 डिलिव्हरी पाईप. हे स्विच यार्ड पूर्ण कंप्लीट आहे. स्विच यार्डच्या फक्त आता केबल पूर्ण जोडायचं राहील, केबल जोडले की होणार आहे याचं. आणि केबल जोडलेलं हां. फक्त इथं विद्युत आपले जवळपास 92 पोलपैकी 82 पोल पूर्ण झालेले आहेत बसून. फक्त पाणी असल्यामुळं एक 10 पोलला अडचण आहे आणि लाईन ओढायला थोडी अडचण आहे, पाऊस चिखल असल्यामुळे ते जरा पूर्ण कंप्लीट आहे. इथलं आपण डिलिव्हरी चेंबरचं काम चालू आहे, ते पण एक 7-8 दिवसात, 8-10 दिवसात पूर्ण होईल. म्हणजे आपला 5वा टप्पा पूर्ण कंप्लीट होणार तो DC बसवल्यावर. हे 6व्या टप्प्यातलं नळदुर्ग बॅरेज क्रमांक 1 हे पूर्ण आहे. इथून सध्या सिंचन होतं आहे, 1000 हेक्टर जवळपास त्याची क्षमता आहे, सिंचन क्षमता. हे नळदुर्ग बॅरेज क्रमांक 2 हे पण पूर्ण झालेलं आहे. ह्याची पण जवळपास 1000 हेक्टरच्या जवळपास ह्याची सिंचन क्षमता आहे. 6व्या टप्प्यात येते हे. ह्या पुढं नळदुर्गाचं ह्या पुढं ही बटरफ्लायवाले आणि ही एअरवाले, कायनेटिक एअरवाले, एअर निघून जाण्यासाठी. हे ST panel आणि हे DC distribution board, हे सगळे पंप्स कंट्रोल करण्यासाठीची मशिनरी येते विद्युत काम.
याच्यामध्ये एकूण 77 किलोमीटर आपण दोन सबस्टेशन्समधून आपण इलेक्ट्रिसिटी घेतो आहे. टप्पा क्रमांक 1 आणि 2साठी वैरागमधून घेतो आहे आणि टप्पा क्रमांक 3, 4, 5साठी आपण माळुंब्रामधून घेतो आहे. टोटल जर ते टोटल पोलची लांबी बघितली तर 77 किलोमीटर लांबीचे पोल्स टोटल येणार आहेत, वायर येणार आहे. त्यात एकूण पोल बघितले तर 1570 पोल आहेत, त्यापैकी 1484 पोल कंप्लीट झालेत. आता म्हणजे जवळपास 90% काम पूर्ण झाले आणि ही लाईनचं काम घ्या, हे सगळं लाईन शिफ्टिंगचं काम हे सध्या पाण्यात वगैरे सगळं काम चालू आहे. आणि हे आपल्याला मेन अडचणी आल्या सगळ्या पावसाची आली, पाऊस जूनपासूनच पडत राहिला, त्याच्यामुळं काम खूप स्लो झालं. दुसरं मजुरांचा तुटवडा सणवारामुळे आणि असे.